नमस्कार, मी गीतांजली केकरे, GROUP OF MEDIA चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
शाहूवाडी पन्हाळा तालुक्यातील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी चौतीस कोटी रुपये मंजूर. महाराष्ट्र राज्य पुरवणी अर्थसंकल्पीय अधिवेशन दोन हजार चोवीस मध्ये सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत शाहूवाडी पन्हाळा विधानसभा मतदारसंघातील विविध रस्ते दुरुस्ती कामांसाठी चौतीस कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी मिळाली असल्याची माहिती माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी दिली. पावसाळी अधिवेशनात मतदारसंघातील पन्हाळा व शाहूवाडी तालुक्यातील रस्त्यांच्या दुरुस्तीसाठी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सहकार्यामुळे चौतीस कोटी मिळाले आहेत. गेल्या दोन तीन महिन्यात मतदारसंघातील विविध विकास कामासाठी सुमारे पन्नास कोटींपेक्षा अधिक निधी मंजूर झाला होता. त्यातील काही कामे पूर्ण झाली आहेत, तर अन्य कामे अजूनही सुरू आहेत. दोन वर्षात मतदारसंघाचा कायापालट केला असल्याचे माननीय आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी सांगितले. ग्रुप
नमस्कार, मी अनिता जयकुमार वाडकर. आपल्या पन्हाळा शाहूवाडी तालुक्यातील आमदार डॉक्टर विनयरावजी कोरे सावकर साहेब यांनी आपल्या फंडातून पस्तीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला आहे. बऱ्याच ठिकाणी रस्त्याचे कामकाज चांगल्या झालेले आहे, त्यामुळे मी सा- सावकर साहेबांची आभारी आहे.
ऑफ मीडियासाठी Gitanjali Kekre, Warna, Kodoli.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.